रात्र शांत आहे. दूर पर्वतातून वाहणाऱ्या वाऱ्याचा नाद आणि त्या नादात मिसळलेला एक स्पंदन, ओम नमः शिवाय. हा नाद केवळ मंत्र नाही, ही विश्वाची नाडी आहे. जिथे धूळ आहे तिथे शिव, जिथे श्वास आहे तिथे शिव, जिथे निर्मळता आहे तिथे शिवलिंगाचा तेजस्वी प्रकाश. पण भक्तीच्या मार्गात एक प्रश्न नेहमीच उरतो, शिवाला काय अर्पण करावे आणि त्याहून मोठा काय अर्पण करू नये? तर आज आपण जाणून घेणार आहोत शिवतत्वातील 11 निषिद्ध अर्पणे, ज्या केवळ नियम नाही तर ऊर्जा विज्ञानाचा एक अदृश्य भाग आहेत. तर तुळस पवित्रतेचं रूप, पण तिचं प्रेम श्रीहरीकडे आहे. तुळशीने शिवाची पूजा केल्यास तिने ज्या देवाची सखा आहे त्याचा नियम खंडित होतो. हे वैर नाही, हे ऊर्जाचं संतुलन आहे. शिवलिंगावर तुळस अर्पण करणे शास्त्र, पौराणिक कथा आणि ऊर्जा विज्ञान या तिन्ही दृष्टिकोनातून टाळायला सांगितले आहे. कुंकू. कुंकू म्हणजे सौभाग्य आणि शिव वैराग्य, दोन विरुद्ध ऊर्जा. महादेव सृष्टीला शिकवतात की जिथे शृंगार आहे तिथे संसार आणि जिथे शिव आहे तिथे संन्यास आहे. कुंकू शिवलिंगावर चढवणे म्हणजे तत्वविरोधी अर्पण. हळद. हळद ही स्त्रीशक्तीचा पिवळा आभा आहे. शिव म्हणजे त्याग, तपस्या आणि निस्पृहतेचा प्रवाह. हळद शिवलिंगावर चढवणे ही मंगलतेची ऊर्जा वैराग्यावर लादण्यासारखे आहे. म्हणून शिवपूजेत हळदही निषिद्ध. नारळ पाणी. अनेकांना वाटतं नारळ पाणी पवित्र आहे. हो आहे, पण ते दीर्घकाळ शुद्ध राहत नाही. ते बदलत्या उष्णतेमुळे लवकर दूषित होतं. शिवलिंगावर जे काही चढवतो ते निरंतर शुद्ध राहतं की नाही हा महत्त्वाचा नियम आहे. नारळ पाणी हा नियम पाळत नाही. शृंगार साहित्य, अत्तर, काजळ, सुगंधी तेलाचे शृंगार प्रेमाचा, मोहाचा, आकर्षणाचा मार्ग. शिवाचा मार्ग तपस्या, साधेपणा, अनासक्तता. अत्तर, सुगंधी तेल, काजळ हे सर्व स्त्री सौंदर्याशी, प्रकाशाशी आणि आकर्षणाशी जोडलेलं आहे. शिवलिंगावर हे चढवणं म्हणजे विरक्तीत शृंगार मिसळण्याचा प्रयत्न. सुकलेली तुटलेली फुले, भक्तीचा अपमान. फुल म्हणजे प्राण. ते जिवंत असताना त्याची सुगंध, ऊर्जा, ताजेपणा सर्व प्रभावी असतात. सुकलेले किंवा तुटलेले फुल अर्पण करणे ही केवळ चूक नाही, ही अर्धी भक्ती अर्पण केल्यासारखे आहे. शिवासाठी अर्पण ते सर्वोत्तम असलं पाहिजे. सामान्य भक्तांसाठी काही वस्तू, मद्य, मांस आणि तमोगुणी वस्तू निषिद्ध आहेत, कारण या वस्तू मनाला भारी करतात, ऊर्जा खाली ओढतात. शिवपूजा म्हणजे सात्विकता, निर्भयता, अंतर्मनाला उंच नेणारी साधना. तांत्रिक मार्ग वेगवेगळा असतो, पण सामान्य घरगुती पूजा या वस्तूंपासून नेहमी दूर ठेवावी. तुटलेले तांदूळ, अक्षतांचा अपमान. अक्षतेचा अर्थच आहे जे तुटलेले नाही, अखंडतेचे चिन्ह. शिवअर्चनेत तुटलेले तांदूळ अर्पण करणे अपूर्णतेचे प्रतीक बनते. शिवाला अर्पण म्हणजे पूर्ण, शुद्ध, अखंड. त्यानंतर दूषित दूध, अभिषेकाची पवित्रता.
दूध ही देवपूजेत सर्वात महत्त्वाची अर्पण वस्तू, पण ते शुद्ध असणे गरजेचे आहे. आंबट, जुने, तापलेले, सडलेले दूध ऊर्जा शोषून घेण्याऐवजी नकारात्मक कंपन निर्माण करतो. शिवलिंगाचा अभिषेक केवळ निर्मळ दुधानेच करावा. लोखंडी वस्तू व नाणी. शिवपूजा नैसर्गिकतेशी जोडलेली आहे. मिट्टी, दगड, जल, पान, फुले हे शिवाचे घटक. लोखंड आणि धातू मानवनिर्मित कठोर ऊर्जा आहेत. शिवाला लोभ नाही, संपत्ती नाही. भक्तीतील नाणे फक्त भौतिक देणगी ठरते, दैवी अर्पण नाही. शिवाला वस्तूंची गरज नाही, त्यांना भावना हवी असते. पण पूजा नियमांनी चालते, कारण नियम ऊर्जा संरक्षित करतात. तर ह्या वस्तू टाळा आणि शिवपूजा होईल शुद्ध, पवित्र, ऊर्जायुक्त, तुमच्या जीवनात प्रकाश आणणारी. कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव. आणि भक्तांनो, शिवपूजेत महत्त्व श्रद्धेचे असते, पण शास्त्रोक्त माहिती जाणून योग्य अर्पण केल्यास पूजा अधिक फलदायी होते. माहितीचा उद्देश कोणालाही दुखावणे नसून योग्य ज्ञान प्रसारित करणे हा आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन धार्मिक व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.